यायला घाव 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 घाव. जेसीबी आलाय, जेसीबी, जेसीबी आलाय. हल्ली सगळी कामं जेसीबीनी चालू आहेत, सगळी. आपल्या बायकांना एक विचित्र सवय, गॅस चालू ठेवायचा आणि काहीतरी हिंडून यायचं. आता सकाळी काय झालं माहिती आहे का, असंच काहीतरी कोणतरी आलं म्हणून मी गॅस चालू ठेवूनच गेले आणि येईपर्यंत गॅस बंद झालेला वास सगळीकडं, काय म्हणून बघितलं, घरातले सगळे लागले ओरडायला, आमच्याकडनं झालं असतं म्हणजे, पण सिलेंडर संपला होता. मग आता दुसरा गॅस सिलेंडर लावला मी. असं या पद्धतीने ज्या दिवशी आपण नवीन गॅस लावतो सिलेंडर, त्यावेळेला असं खडून लिहून ठेवते, म्हणजे हा कधी गेला होता, या तारखेला गेला होता, किती दिवस गे मग आपला हे आपल्याला समजतं. तर आता सिलेंडर बदलला आहे आणि पुन्हा चहा ठेवलेला आहे. बऱ्याच वेळेला कसं होतं माहिती आहे का, आपण चहा ठेवतो, इकडं तिकडं जातो, मग तो चहावरनं उतू जातो आणि गॅस बंद होतो, गॅस तसाच चालू राहतो आणि गॅसचा वास आल्यावरच सगळ्यांना कळतो. हा नॉर्मल सगळ्यांच्या घरामध्ये होणारा प्रॉब्लेम आहे. मग तरुण असू देत, म्हातारे असू देत, कसंही कोणीही असू देत, हा नॉर्मल प्रॉब्लेम होतोच होतो. फार तसं ते रिस्की आहे हां. पण आता परवाच आमच्या इथं आमच्या गावामध्ये नवरा बायको, म्हातारे नवरा बायको, आता सगळीकडे नवरा बायको नवरा बायकोच राहतात की रात्री घरामध्ये, म्हणजे घरात दोघं दोघं असतात, बाकी सगळी मुलं, तरुण मुलं दुसऱ्या दुसऱ्या गावाला असतात राहायला. आणि म्हातारपणी कसं होतं की गॅस बंद करायचा विसरतो, काय होतं पण ते असं बारीक करून ठेवतो आणि मग त्यानंतर वरची गोष्ट अशी उचलतो आणि ते खालचं तसंच चालू राहतो. किंवा मग काही वेळेला काय होतं की हा गॅस बंद होतो, हे चालूच राहतं, असं लक्षातच येत नाही. आणि हे बारीक चालू राहिल्यामुळं आपल्याला लक्षातच येत नाही की गॅस चालू आहे म्हणून. आणि परवा इथेच असंच झालं, रात्री झोपताना ते म्हातारा म्हातारी म्हातारा म्हातारी म्हणजे आमच्या वयाचेच हो, काय फार म्हातारा म्हातारी नाही, आणि असंच काहीतरी दूध वगैरे तापवलं असणार आणि ब ते बंद केलं की नाही माहीत नाही, रात्री जोरात आवाज आला म्हणून शेजारचे बघायला लागले तर भिंतीचा स्लॅब उडाला, म्हणजे वरचा घराचा स्लॅब उडाला, एवढा मोठा स्फोट झाला. मग नंतर कळलं की तो सिलेंडर स्फोट झाला.
किती खूप अवघड झालं हं ते. त्याच्यात ते दोघंही नवरा बायको त्याच्यात गेले, म्हातारा म्हातारी. आणि तू असं वाटलं की खरंच हे खूप रिस्की आहे गॅस वगैरे सुद्धा. एकूण आगच रिस्की आहे शेवटी सोडा. साधा उदबत्ती, देवाचा दिवा हा सुद्धा सगळ्या गोष्टी रिस्कीच आहेत. यांच्याकडे आपल्याला खूप जबाबदारीने बघायला लागतं, दुर्लक्ष करून चालत नाही. किती अवघड. आणि हे आपलं नेहमी होणारी गोष्ट आहे प्रत्येकाच्या घरामध्ये. लहान मुलांना आपण लगेच ओरडतो, काय दूध उतू गेलं कळलं नाही का, हे नाही का, पण आपल्याही हातून या गोष्टी होतात. मगाशीच असं झालं, ते आपलं असेल गॅस इथं गॅसवर चहा ठेवून निघून गेले, ते काहीतरी आवाज यायला लागलाय म्हणून, आणि तिथंच थांबले. आणि तोपर्यंत पण एवढं झालं होतं की गॅस गेला होता, सिलेंडरच गे संपला होता, त्यामुळे तो चहाही उकळला नव्हता, ते तसंच राहिलं होतं. पण असं बऱ्याच वेळेला होतं, चहा उकळून वरनं जातो, दूध उकळून उतू जातो, मग ते गॅस विझतो, म्हणजे ज्योत विझते पण गॅस चालूच राहतो. आणि आपण पण काय करतो, पहिला इलेक्ट्रिकचं काहीतरी चालू करतो, तसं नाही, पहिला दारं खिडक्या उघडायला पाहिजेत आणि केरसुणीनी ते खालनं झाडायला पाहिजे. तो गॅस असा ह्याच्यावर असतो फरशीवर, त्यामुळे तो झाडून बाहेर काढायला पाहिजे. हे एवढं कुठलं लक्षात यायला? माणूस काय करताय, इकडं तिकडं जावं म्हणून पटकन लाईटच लावतोय किंवा हे हे पंखा लावतोय की जाऊ दे बाहेर, जाऊ दे बाहेर, जाऊ दे. तसं नाही, खिडक्या दारं उघडायची, इलेक्ट्रिसिटीकडे लक्षच द्यायचं नाही, काही करायचं नाही, तिकडं बंदही करायचं नाही, चालूही करायचं नाही, जे आहे ते होऊ दे. आणि पहिलं झाडून काढायचा तो, बाहेर ढकलायचा त्याला गॅस. फार डेंजर आहे ना तसं गॅस, रोजच्या आपल्या वापरातला आहे तो सिलेंडर, त्यामुळे आपला तो अगदी फ्रेंडली झाल्यासारखा आहे, पण तेवढाच तो जेवढा मित्र आहे तेवढाच, जरा दुर्लक्ष झालं की ते घातक आहे ते. आ गेले दोन तीन दिवस गावात सगळी तीच चर्चा आहे, सिलेंडर फुटून कसं काय काय झालं. आणि हे सिलेंडर फुटल्याची घटना तर बहु बऱ्याच ठिकाणी घडते, घराच्या घरं काय उद्ध्वस्त होतं. आता ते तर घर सगळं स्लॅबचं घर पडलं, फुटलं. ब बॉम्ब लावल्यावर कसंही मुलं ब दिवाळीत बॉम्ब लावतात तसं लावून फुटलं ते. घराचं गेट दुसरीकडं लांब जाऊन पडलं, इतका मोठा झाला तो स्फोट. सावध राहा बरं सगळ्यांनी. म्हातारपणी तर हे अगदी नॉर्मल गोष्ट आहे, तरुणपणी वेंधळेपणा आहे म्हणून नॉर्मल गोष्ट आहे. मला बऱ्याच वेळेला असं वाटतं की लहान मुलं सगळ्यात जागृत आणि सजग असतात आणि त्यांचे जे हे असतात ना सेन्सेस, संवेदना ह्या सुद्धा जास्त असतात. लगेच ती येतात, वासाला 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 करून येतात लहान मुलं. जरा वय झालं की वासही कमी यायला लागलेले असतात, आपल्याला वासही येत नसतात.
खूप अवघड आहे म्हातारपणी.